एकनाथ शिंदे आपल्या बालेकिल्ल्यात आपलं वर्चस्व राखण्यात यश मिळवताना दिसत आहेत. ठाणे जिल्ह्यातील ठाणे आणि कल्याण या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या उमेदवारांचा डंका दिसला. विशेष म्हणजे ठाण्यात मोठी उलटफेर होईल या चर्चांमधील धूर निघाला आहे, कारण ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे यांना मोठा धक्का मिळालेला पाहायला मिळाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी लाखोंचं लीड मिळवीत विजय गाठलेला आहे. तर आतापर्यंत मतमोजणीबाबत मिळालेल्या माहितीनुसार नरेश म्हस्के यांना पाच लाख चार हजार एकशे सत्याहत्तर मतं मिळाली आहेत, तर राजन विचारे यांना तीन लाख त्रेसष्ट हजार दोनशे वीस मतं मिळाल्याची नोंद झाली आहे. लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल आज समोर येतोय. या मतदारसंघामध्ये खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, कारण ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला आहे. आता नरेश म्हस्के यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं आहे. त्यांना तब्बल दीड लाख मतांचं लीड मिळताना पाहायला मिळालं.
विशाल आपलाच आहे.